भूतानमध्ये जेवण कसे मिळत असेल हा बऱ्याच लोकांना प्रश्न पडलेला असतो आणि भारतातल्यासारखं तिथं जेवण मिळतं की नाही ही प्रत्येकाच्या मनात शंका असते. पण आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलो होतो त्या हॉटेलमध्ये आम्हाला भारतीय पद्धतीचं जेवण मिळालं. आम्हाला तिथे कॉर्न सूप मिळालं, नंतर आपल्या पद्धतीचा राईस होता आणि अतिशय सुंदर असा राईस होता. त्याचप्रमाणे फुलके होते. आता आपण समोर पाहत आहात इथं राईस आणि फुलके ठेवलेले दिसतात. तर इथल्या या हॉटेलमधल्या ज्या रिसेप्शनिस्ट किंवा ज्या लेडीज असतात त्या आपल्याला सर्व सर्व करण्यासाठी असतात. तर इथं आम्हाला राईस मिळाला. तसंच इथं मिक्स व्हेज होती, म्हणजे त्यामध्ये आपल्याला बीन्स होते, नंतर पनीर होतं, आणखीन त्याशिवाय तोंडली होती, नंतर कारल्याचं लोणचं होतं आणि त्याशिवाय तिथे आणखीन एक प्रकारचं मटार, आणखीन आलू म्हणजे बटाटा याचं मिक्स एक भाजी होती. त्याशिवाय मुख्य म्हणजे भजी मिळाली आणि स्वीट म्हणजे म्हणून जिलेबी देखील होती. तर असं ह्या हॉटेलमध्ये रुचकर असं जेवण आम्हाला मिळालं. काल देखील आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलेलो होतो तिथं देखील आम्हाला चांगलं जेवण मिळालं. तर आपण पाहत आहात तिथे तसा जेवणाचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे. सॅलड म्हणून सुद्धा आपल्याला इथे टोमॅटो, कांदा, लिंबू ह्या सर्व गोष्टी मिळतात आणि जेवण तसं अतिशय सुंदर असतं. तसंच नाश्त्याला देखील इथं आपल्याला कांदे पोहे देखील मिळतात, उपीट मिळतं, उत्तप्पा मिळतो. आणखीन कुठल्याही प्रकारची जेवणाची इथं भूतानमध्ये अडचण येत नाही. आम्ही आता इथे या भूतानच्या राजधानीच्या थिम्पू या शहरामध्ये आहोत आणि आम्ही ज्या हॉटेलमध्ये उतरलेलो आहोत तिथे आम्ही आज भोजन घेतलं, रात्रीचं जेवण घेतलं आणि ते जेवण आम्हाला अगदी व्यवस्थित मिळालं. तर अशा प्रकारे इथं ही संपूर्ण डिश आपण पाहत आहात आणि रुचकर आणि चांगलं जेवण इथं मिळतं. त्यामुळे भूतानला आपण येण्यास हरकत नाही. इथलं जेवण थोडंसं तिखट आणि मीठ कमी असतं, त्यामुळे इथे येताना आपण चटणी पूड किंवा लोणचं आपल्याबरोबर आणलं तर जास्त बरं होईल. इथल्या लोकांना थोडंसं अळणी जेवण लागतं आणि त्याप्रमाणे इथे जेवण मिळत असते. अशा प्रकारे भूतानमध्ये कशा प्रकारचं जेवण मिळतं याची आम्ही आपल्याला कल्पना दिलेली आहे. आपण कधीही भूतानला याल त्यावेळा येताना चटणी किंवा लोणचे आणावे. धन्यवाद.